नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपली चालली आहे सकाळच्या जेवणाची घाई एकदम. तर त्यासाठी आपण हे कणिक मळून घेतलेलं आहे आणि त्याचं पटकन होण्यासाठी म्हणून पोळ्या करण्यासाठी हे गोळे बनवून घेतले. आणि इकडे आपण आता डाळ लावून घेतली आहे तुरीची. तर हे बघा, तुरीचं छान असं वरण आपलं शिजलेलं आहे. तर याच्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ धुवून हळद आणि तेल थोडंसं टाकून आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता सगळ्यात अगोदर मी वरण करून घेणार आहे डाळ. तोपर्यंत आपले हे पिठाचे गोळे पण जे आपण करून ठेवले ते थोडेसे मुरतात, म्हणजे छान अशा चपात्या नरम होतात. तर छान आपण असे पळीने डाळ एकदम चांगली घोटून घेतलेली आहे. तर आपण आता हिला तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी आपण आता तेल गरम करायला ठेवलं आहे 2 चमचे. छान तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण मोहरी टाकणार आहे. कडक वरणाला फोडणी बसली पाहिजे. त्याच्यानंतर जिरे टाकणार आहे. लगेच आपण चिमूटभर हिंग टाकणार आहे. नंतर एक छोटा कांदा आहे तो टाकते. कढीपत्ता टाकून घेऊ. आणि याच्यानंतर आपण एक 5-6 कुड्या लसणाच्या आणि अर्धा इंचापेक्षा पण कमी आपण आल्याचा तुकडा आहे ते टाकते. लसूण आणि आलं ठेचून 1 मिनिटभर परतून घ्यायचे. मस्त सुगंध सुटला पाहिजे. आणि नंतर आपण लाल तिखट टाकतो, त्याला छान परतून घ्यायचं. आणि लगेच आपण टोमॅटो टाकून देतो. टोमॅटो आपण डाळीमध्ये शिजवलेलं नाही, त्यामुळे आता या वेळेस टाकायचे. आणि चांगलं 2 ते 3 मिनिट चांगलं नरम होऊ द्यायचे आपल्याला याचे. 2 मिनिट झाले आणि आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे.
आणि ह्या वेळेला आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, टोमॅटोमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी टाकलं आणि पाव चमच्यापेक्षा जास्त. आणि छान मिक्स करायचं आहे एक मिनिटभर, म्हणजे आपले टोमॅटो नरम होतील एक जीव एकदम. तर छान बघा टोमॅटो आपले परतून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण फाटून घेतलेली डाळ टाकायची आणि जसं तुम्हाला आवडतं आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. थोडंसं घट्टसर आहे, असं ठेवायचं असेल तर असं पण ठेवू शकता, पण मी थोडंसं वाटीभर पाणी टाकणार आहे. तर हे वाटीभर आपण पाणी टाकलेलं आहे. एकदम छान असं वरण झालेलं आहे खमंग. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान एकदम दणकून उकळी येऊ द्यायची. तर आता आपलं वरण झालं आहे. आता मेथीची भाजी करणार आहे. सकाळची घाई असते तर सगळं म्हणजे वेळेमध्ये करावं लागते, तर त्यासाठी आपण आता हे मेथीची भाजी करेपर्यंत शिजते तोपर्यंत आपण हे तांदूळ लावून घेणार आहे. तर 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे मी. थोडंसं मीठ टाकते चिमूटभर आणि छान मिक्स करून इकडे आपली भाजी होती तोपर्यंत ह्या कुकरच्या पण 2 शिट्ट्या होतात, तर शिट्टी करून घेते. घाई चाललेली आहे. तर आता मेथीची भाजी करते. कढईमध्ये तेल टाकून घेतले आणि ही एक जोडी मेथीची भाजी छान अशी निवडून धुवून पाणी निथळायला ठेवलं होतं. थोड्याशा अशा कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे छान मोकळी होती भाजी. तर आपण आता तेल गरम करून घेऊ. तर तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकणार आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने करते मेथीची भाजी. नंतर जिरे टाकते थोडंसं आणि याच्यानंतर एक टोमॅटो टाकते. छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यानंतर थोडासा हिरवी मिरची आणि लसूण टाकून ठेचा वाटलेला आहे तो टाकते. एक मिनिटभर फक्त सगळं साहित्य आपल्याला परतून घ्यायचं. आणि थोडीशी हळद टाकते.
आणि छान आता टोमॅटो आपली शिजत आल्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये भाजी टाकणार आहे. आणि नंतर हे आपण मूग डाळ हे मसूर डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, ती छान अशी धुवून पाणी निथरून घेतले आणि आपण टाकून द्यायची आणि छान मिक्स करून घेते पूर्ण खालीवर. ते अशा प्रकारे चांगलं मिक्स केल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण ठेच्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे थोडंसं अंदाजानं मीठ टाकायचं. तुमच्याकडे ठेचा नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वाटून, हिरवी मिरची लसूण वगैरे वाटून ते पण टाकू शकता. अतिशय झटपट आणि लवकर असं सकाळचा स्वयंपाक उरकायचा पडलेला असतो. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही, ह्याला मंद गॅसवर 5 मिनिट असं शिजू देणार आहे, कारण मसूरच्या डाळीला वेळ लागत नाही. आणि हे झाल्यानंतर चपात्या करून घेणार. बघा पाणी टाकलेलं नाही तरी पण किती छान पाणी सुटलं याला, मिठामुळे पाणी सुटतं, तिखट मिठामुळे. फक्त 5 मिनिटाचा अवधी आहे. छान आपली खमंग अशी मेथीची भाजी तयार होणार आहे. आता इकडे कुकरची पण शिट्टी झालेली आहे. तर हे आपली भाजी पण तयार झाली एकदम. सगळं पाणी आटलं आणि शिजून पण तयार झाली. तर आपण आता
नाही नाही.
चपात्या करून घेणार आहे. उंडे तर अगोदरच करून घेतलेले आहे. सकाळची घाई असते, जसं उरकता येईल तसं पटकन उरकायचा प्रयत्न असतो प्रत्येक गृहिणीचा. तर त्या प्रमाणात आता सकाळची स्वयंपाकाची घाई चाललेली आहे. तर हे आपण करून घेऊ. तर हे अशा प्रकारे आपण करून घेणार आहे. तर अशाच पद्धतीनं आपण दुसरी पण एक करून दाखवते.
छान फुगली आहे आपली पोळी. आता तेल लावून घेते थोडंसं. काही घरामध्ये तेल आवडत नाही, पण आमच्यात चालतं. तर ह्या अशा प्रकारे तेल लावून छान आपली पोळी फुगून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या पोळ्या बनवून तुम्हाला मी ताट करून दाखवणार आहे. तर ह्या अशा प्रकारे आता करून घेते. माझ्या पोळ्या मोठ्याच असतात, बऱ्याच घरामध्ये नाजूक करतात, पण आमच्या घरामध्ये मोठ्याच करतात. तर हे आपण शेकून घेऊ आता ह्याला आपण. फुगल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूनं पलटून तेल लावायचं आहे. तर घेते करून आता आणि शेवटी तुम्हाला मी पूर्ण ताट करून दाखवते. हे अशा प्रकारे आपलं आता हे सकाळचं जेवण तयार झालेलं आहे. बघा, छान एकदम असं वरण, मेथीची भाजी, कांदा, लिंबू, लोणचं, पापड आणि पोळी भात. तर असा हा आपला जेवणाचा सकाळचा बेत आहे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.